हॅलो मित्रांनो, कशा आहात? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन कंटेंट, जो की आहे nashik शहरामधील pandavleniचा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. pandavleni मुख्यतः nashik शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तिकीट काढावे लागते, ज्याची प्राईस आहे पंचवीस रुपये. ऑनलाईनसुद्धा तिकीट काढू शकतात, जे तुम्हाला वीस रुपयामध्ये काढून मिळते. ऑफलाईन तिकीट पंचवीस रुपये आणि विदेशी नागरिकांसाठी या ठिकाणी तीनशे रुपये आकारले जातात. बघण्याची वेळ आहे लेणी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत. जर सकाळी नऊच्या आत तुम्ही आलात तर तुम्हाला एंट्री ही फ्री आहे. सॅटर्डे संडे या ठिकाणी गर्दी असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत या ठिकाणी येऊ शकता. ही लेणी मुख्यतः दोन हजार वर्ष जुनी आहे. या ठिकाणी तुम्ही चोवीस लेण्या बघू शकतात. चोवीस लेण्या अखंड दगडामध्ये कोरण्यात आलेल्या आहेत, ज्या की nashik मुंबई हायवेलगत आहेत. nashik मुंबई हायवेलगत जी टेकडी आहे त्या टेकडीवर ह्या लेण्या कोरण्यात आलेल्या आहे. प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या काही मूर्त्या या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहे आणि काही लेण्यांमध्ये तुम्हाला गुहा बघायला मिळतात. या गुहा दोन गटात बघायला मिळतात, ज्याचा एक गट आहे हिनयान गट आणि एक आहे महायान गट. गौतम बुद्धांच्या ध्यानमुद्रा अवस्थेत असलेल्या काही शिल्प या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे आणि काही शिल्पांवर तुम्हाला पाली अक्षरे सुद्धा बघायला मिळतात, जे की पाली संदेश देतात. गौतम बुद्धांचे काही प्रलंब पद्मासन, पद्मासन, सिंहासन अशा अवस्थेतील शिल्प या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे आणि अनेक ध्यानमुद्रा येथे तुम्हाला बघायला मिळतात. तसेच या ठिकाणी काही लेण्या आहेत. या लेण्यांमध्ये विहार आहे आणि या लेण्यांच्या बाहेर तुम्हाला बारकोड लावलेला मिळतो प्रत्येक लेणीच्या बाहेर आणि या बारकोडला स्कॅन करून तुम्ही जी लेणी बघताय त्या लेणीची संपूर्ण माहिती तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही वाचू शकतात आणि लेणीसुद्धा बघू शकतात. येथे प्रामुख्याने चार विहार तुम्हाला बघायला मिळतात, चार संकुले. या संकुलांमध्ये हे चारही संकुले चौरस आकाराचे आहे आणि या प्रत्येक संकुलांमध्ये काही खोल्या खोदण्यात आलेल्या आहेत त्या काळी. या खोल्यांचा मुख्यतः वापर त्या काळामध्ये ध्यान करण्यासाठी करायचे असे संशोधन करण्यात आलेले आहे. प्रत्येक विहारामध्ये काही ना काही कोरण्यात आलेले आहे. काही विहारांमध्ये काही संदेश कोरलेले आहेत तर काही विहारांमध्ये बौद्ध स्तूप तुम्हाला बघायला मिळतात. हे सर्व विहार आणि संकुले चौरस आकाराचे आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने छोट्या छोट्या खोल्या खोदण्यात आलेल्या आहेत. सध्या या सर्व विहारांची देखभाल भारतीय पुरातत्व विभागातर्फे करण्यात येते. तसेच येथील स्तंभांचा घटनाक्रम साधारणपणे अष्टकोनी स्तंभ, घंटाशीर्ष, अमलकयुक्त चौरस कृती घटक, त्यावर स्वरशिल्प आणि कठडा असा आहे.
मुख्यतः या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक लेणीमध्ये छोट्या छोट्या गुहा बघायला मिळतील आणि या गुहा बनवण्याचा जो कालखंड आहे पहिल्या शतकापासून तर सातव्या शतकापर्यंत बनवण्यात आलेला आहे. ह्या सर्व गुहा आहेत असं संशोधन करण्यात आलेले आहे. अखंड दगडामध्ये संपूर्ण लेणी कोरण्यात आलेली आहे आणि प्रत्येक लेणीमध्ये तुम्हाला बौद्ध धर्माचे काही शिल्प आणि काही मूर्त्या कोरलेल्या दिसतात. काही लेण्यांमध्ये छोट्या छोट्या खोल्या आहेत. या खोल्यांमध्ये बसण्यासाठी ओटा देखील बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी तुम्ही बसून सुद्धा ध्यान करू शकता. येथे तुम्हाला बौद्ध स्तूप सुद्धा बघायला मिळते. प्रत्येक लेणीमध्ये काही ना काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. येथे बौद्ध स्तूप सुद्धा आहे आणि या बौद्ध स्तूपमध्ये खांब कोरण्यात आलेले आहे आणि मध्येच बौद्ध स्तूप आहे. हे अतिशय छान पद्धतीने कोरण्यात आलेले आहे सर्व. हे सर्व बघून त्या काळची कलाकारी आणि त्या काळचा जो बौद्ध धर्माचा प्रसार आहे हा कशा प्रकारे झाला असेल हे तुम्हाला हे स्तूप बघून जाणवते. आणि येथील बौद्ध स्तूपामधील काही खांबांवर काही माहिती लिहिलेली आहे. ही प्रामुख्याने पाली भाषेत असावी असं वाटतं, कारण ही लिपी वेगळी आहे. त्यामुळे ही लेणी कोणत्या काळात बनवण्यात आलेली आहे या प्रकारची माहिती बहुधा या खांबांवर दिलेली असावी असा आपण अंदाज व्यक्त करू. ही लिपी कोणती आहे हे एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही. कोणाला जर माहीत असेल की ही खांबांवरची लिपी कोणती आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगावे. त्यामुळे जर तुम्ही nashik शहरात असतील तर pandavleni अवश्य बघा. pandavleni ही nashik शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तो बनता है. सर्वांना बाय बाय.